व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्हाला ऐकून अधिक समजेल. शक्य असल्यास वातावरण पूर्णपणे शांत असलेल्या ठिकाणी हा व्हिडिओ पहा. स्वामी भक्तांना माझा नमस्कार. भारतीय संस्कृतीत कापूर हा एक अतिशय शक्तिशाली आणि पवित्र पदार्थ मानला जातो, जो विधी, आरती आणि तांत्रिक उपायांमध्ये वापरला जातो. शत्रूपासून मुक्त होण्यासाठी कापूर उपाय विशेषतः प्रभावी मानले जातात. हे उपाय तुमची नकारात्मक ऊर्जा काढून टाकून सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. येथे मी तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळविण्यासाठी कापूरच्या विविध उपायांचे तपशीलवार माहिती देणार आहे. कापूर त्याच्या शुद्धता आणि शक्तिशाली ऊर्जेसाठी ओळखला जातो. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि सकारात्मक वातावरण तयार करण्यास मदत करते. कापूर जाळल्याने वातावरणातील अशुद्धता आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात. त्यामुळे शत्रूपासून दूर राहण्यासाठी आणि त्यांच्या वाईट प्रभावापासून मुक्त होण्यासाठी कापूर अत्यंत लाभदायक मानला जातो. भक्तांनो, व्हिडिओच्या शेवटी मी कापूरशी संबंधित काही खास छोटे परंतु चमत्कारिक उपाय देखील सांगणार आहे, ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनातील शत्रूपासून मुक्ती मिळवू शकता. म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत थांबा. भक्तांनो, घरातील या ठिकाणी फक्त कापूर जाळून टाका आणि सर्वात मोठा शत्रू देखील गुडघे टेकेल. मग कापूरच्या मदतीने तुम्ही तुमच्या शत्रूपासून कशी सुटका कराल, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कापूरचा हा उपाय असा आहे की तो तुमच्या शत्रूला तुमच्यापासून पूर्णपणे दूर करेल. तुमचा शत्रू तुमच्या केसालाही हात लावू शकणार नाही. शत्रू एक असला तरी, शत्रू 10,000 असले तरी, लाख आहेत, तुमचे कितीही शत्रू असले तरीही कापूरचा हा उपाय वापरताना लाखो हजारो शत्रूसुद्धा तुमचे काहीही नुकसान करू शकत नाही. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, विशेषतः अशा लोकांसाठी ज्यांना त्यांच्या शत्रूपासून मुक्त करायचे आहे किंवा ज्यांना त्यांच्या शत्रूंनी खूप त्रास दिला आहे. नेहमी शत्रू काही ना काही करत राहतात की तुमच्या घरात पैसा वाया जात आहे आणि तुमच्या घरात अपघात होत आहेत, तुमच्या आयुष्यात मोठे दुःख संकटे येत आहेत आणि तुम्ही समजू शकत नाही की स्वतःला या शत्रूपासून मुक्त कसे करावे आणि त्यांना आपल्या जीवनातून कसे दूर करावे. हे माहीत नसेल तर शत्रूंना पराभूत करण्यासाठी तुम्हाला यापेक्षा चांगला उपाय सापडणार नाही किंवा उपाय असा आहे की तो तुमच्या जीवनातून शत्रू पूर्णपणे काढून टाकेल आणि शत्रू पूर्णपणे शांत होतात. जेव्हा तुम्ही कापूरचा हा उपाय कराल तेव्हा त्याने तुमच्या आयुष्यात कितीही प्रयत्न केले तरी, म्हणजेच त्याला तुमच्या घरात काहीतरी करायचं आहे, आयुष्यात काहीतरी करायला हवं आहे, तुमचे पैसे कमी करण्यासाठी, तुमचा व्यवसाय खराब करण्यासाठी तो काहीही करू शकत नाही. आता असे बरेच लोक आहेत ज्यांना त्यांचे शत्रू त्यांच्या पाठीमागे काय करत आहेत हे देखील माहीत नाही.
बघा, समोरची व्यक्ती जी तुमची शत्रू आहे ते बहुधा तितके धोकादायक नसतात, परंतु जे तुमच्या पाठीमागे तुमचे शत्रू आहेत, जे तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट विचार करतात, तुमच्या घराचे आर्थिक नुकसान करायचं आहे, तुमचे काम चालणार नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यात मागे राहावे यासाठी असे शत्रू तुमच्या मागे काहीतरी करत असतात. हे सर्वात धोकादायक शत्रू आहेत. तात्पर्य आपण त्यांच्यापासून नेहमी दूर राहणे आवश्यक आहे. म्हणून पहा, कोण शत्रू आहे किंवा कोण नेहमी असे काहीतरी करत राहतो. तुम्ही तुमच्या मनात काहीतरी किंवा दुसऱ्या गोष्टींबद्दल विचार करत राहता जे त्यांच्या नजरेत भरते. तुमच्या पैशावर परिणाम होतो आणि घरात पैसा पुन्हा उधळपट्टी सुरू होते आणि घरात पुन्हा पैशांची उधळपट्टी सुरू होते. जिथे शत्रू तुम्हाला त्रास देतात किंवा शत्रू काही ना काही करतात त्या घरात तुम्हाला आजार सहज मिळतील, तुम्हाला त्या घरामध्ये धनाची हानी सहज दिसून येईल. त्यामुळे तुमच्या शत्रूंना दूर करण्यासाठी तुम्ही नेहमीच उपाय करायला हवा. आजचा काळ असा आहे की अडचणीत असलेल्या व्यक्तीचे शत्रू तुम्हाला सहज सापडतील, परंतु जो आयुष्यात पुढे जात आहे, पैसे कमावत आहे, ज्याला यश मिळत आहे, अशा व्यक्तीच्या पाठीमागे एक नाही तर हजारो शत्रू बनतात. कारण हे कलियुग आहे आणि आज तुमचा द्वेष करणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. मग समजून घ्या की शत्रू कितीही शक्तिशाली असला तरीही ते तुमचे काही नुकसान करू शकत नाही. मग ते कितीही शक्तिशाली असले तरीही शत्रू पूर्णपणे शांत होतील जेव्हा तुम्ही कापूरचा हा उपाय वापरता. तर भक्त हो, नीट बघितले तर कापूर हा किती चमत्कारिक आहे. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. भूत आणि नकारात्मक ऊर्जा या सर्व गोष्टी तुमच्या घरातून आणि ज्या घरात कापूर जाळला जातो त्या घरातून काढून टाकतात. तिथे नेहमी पैशांचा पाऊस पडतो. धनाची देवी महालक्ष्मीचा तेथे सदैव वास असतो. त्यामुळे कापूरचे उपाय तुम्हाला नजर दोष यांसारख्या समस्यांपासूनही वाचवतील. तुमच्या शत्रूला शांत करेल, तुम्हाला शत्रूंपासून मुक्त करेल आणि हजार शत्रूही तुमचे आयुष्य खराब करू शकत नाहीत जेव्हा तुम्ही कापूरचा हा छोटासा उपाय कराल. आता बघा, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात सतत पैशांची चिंता असते. तुमच्या जीवनातील संपत्तीचे सर्व मार्ग बंद होत आहे. घरात कुठूनही पैसा येत असला तरी तो तुमच्या औषधांवरही खर्च होत आहे. जर तुमचे अपघात होत असतील किंवा तुमच्या घरात पैशांची कमतरता इतकी तीव्र झाली आहे की तुम्हाला लोकांकडून पैसे घ्यावे लागतात, तर तुम्ही कापूरचा हा उपाय नक्की करून पहा. कारण हा एक असा चमत्कारिक उपाय आहे जो तुमचे आयुष्य रातोरात बदलू शकतो. सर्व त्रास आणि दुःख दूर होतील. तर थोडा कापूर तुमचे भाग्य वाढवेल.
शत्रूपासून तुमची सुटका होईल आणि तुमच्या घरातील आर्थिक नुकसानही पूर्णपणे थांबेल. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कधीही पैशाची चिंता होणार नाही. मग ज्यांना त्यांच्या घरात वाईट शक्तींचा त्रास होतो, कारण त्यांच्या घरात कुठेतरी नकारात्मक वाईट शक्ती असणारे लोक अनेक आहेत, नजर दोषासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामुळे त्यांचे कुटुंबीय आजारी राहतात किंवा त्यांच्या घरात बरेच अपघात होतात, घरात खूप कलह आहे, घरात पैशांचीही हानी आहे. म्हणून कापूर म्हणजे जलीन कापूर, त्यात भरपूर सकारात्मक ऊर्जा असते, त्याच्या आत खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि ती तुमच्या घरातून वाईट शक्तींना लगेच काढून टाकते. म्हणून उपाय पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये पुढे जा. त्याआधी जे स्वामी महाराजांचे खरे भक्त आहेत, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, कारण त्यांच्या कृपेने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. दुसरे म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ पूर्ण भक्तीने लिहा, जेणेकरून स्वामी महाराज तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील, तुमचे सर्व संकट दूर करतील. उपाय पहा, कापूर तुमची शत्रूंपासून कशी सुटका करेल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या घरात कापूर जाळता तेव्हा तुमच्या घरात एक संरक्षण कवच तयार होते, ज्यानंतर कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. ती घरी असली तरी लगेच घराबाहेर पडते. दुसरे म्हणजे वाईट नजर एखाद्यावर पडली तर ती वाईट नजर निघून जाते आणि ती वाईट नजर कोणालाच दिसत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात कापूर जाळता तेव्हा लहान दिसणारा कापूर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा त्रास आणि सर्वात मोठे दुःख काढून टाकतो. आणि कितीही शत्रू असोत, 10,000 शत्रू असोत, तेही तुमच्यापासून दूर जातात. त्या सर्व शत्रूंपासून तुमची सुटका करतो. हा लहानशा कापूरसोबतच ज्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल त्यांनी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरावर कृपेचा वर्षाव करत राहतील. तुमच्या घरी नेहमी पैसे येवोत आणि तुमची बँक बॅलन्स वाढू दे. जेव्हा जेव्हा आपल्या घरी कापूर जाळतो तेव्हा आपल्या घरात अष्टलक्ष्मी वास करते. अशा घरावर लक्ष्मीची कृपा सदैव वर्षाव होत असते. जे लोक आपल्या घरात लवंग आणि कापूर ठेवतात त्याचा धूर घरभर पसरवत असतात, तर लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचे काम करते. वाईट शक्ती आहेत त्यांना ताबडतोब घरातून आपल्या बाहेर टाकते. आता पहा, मंगळवार आणि शनिवार हा दिवस याला समर्पित आहे. श्री हनुमानजी म्हणजे संकट मोचन हनुमानजी तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करतील, तुम्हाला तुमच्या शत्रूंपासूनही मुक्त करेल, तुम्हाला कर्जापासून देखील मुक्त करेल आणि तुमच्या जीवनातील पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर करेल. संकटमोचन हनुमानजी, तुम्ही तुमच्या घरी कापूर उपाय कसं करायचं ते पहा. ते मंगळवारी शनिवारी करायचं आहे. कसे ते ऐका.
तुम्हाला किती गोष्टी घ्यायच्या आहेत? सगळ्यात आधी तुम्हाला 3 कापूर घ्यायचे आहेत. त्याचवेळी तुम्हाला 5 संपूर्ण लांब लवंग घ्यायचे आहेत. तुटलेले किंवा खंडित होऊ देऊ नका. मंगळवारी किंवा शनिवारी संध्याकाळी तुम्हाला या दोन्ही गोष्टी घेऊन तुमच्या घरातील मंदिरात, देवघरात बसावं लागेल. बसल्यानंतर सर्वप्रथम देशी तुपाचा दिवा लावा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा. जर तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ करता येत नसेल तर जय श्रीराम जय सीताराम जय श्रीराम जय सीताराम किमान 108 वेळा म्हणावं लागेल. आता तुम्ही संकटमोचन हनुमानजींसमोर 5 लवंगा 3 कापूर ठेवा आणि मोठ्या दिव्यात किंवा मोठ्या भांड्यात जाळून त्याचा धूर तुम्हाला घराच्या मंदिरात दाखवायचा आहे. मग त्याचा धूर घरभर दाखवा. जितक्या खोल्या आहेत तितक्या खोलीतून हा धूर सर्वत्र पसरवा आणि संकटमोचन हनुमानजींचे ध्यान करत राहा. आता तुम्ही घरभर फिरून झाल्यावर मग तुम्ही जे कापुराचे ताट किंवा मातीचा दिवा घेतला असेल तो आणून तुमच्या घराच्या मंदिरात ठेवायचा आहे. आता हात जोडून खऱ्या श्रद्धेने संकटमोचन हनुमानजींना पूर्ण भक्तिभावाने प्रार्थना करायची आहे की ही व्यक्ती माझी शत्रू आहे, या शत्रूपासून माझे रक्षण करा आणि मला नेहमी तुमचे आशीर्वाद द्या. जरी तुम्हाला तुमच्या शत्रूबद्दल माहिती नसेल, नाव माहिती नसेल, तर तुम्हाला म्हणायचं आहे की माझे कितीही शत्रू असले तरी सर्वांपासून माझी सुटका करा. तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यावर ठेवा. माझ्या घरात कधीही संकट येऊ देऊ नका. तुम्ही प्लीज एवढंच करा. तुम्हाला आधीच अशीच प्रार्थना करावी लागेल. आणि त्यानंतर लवंगा आणि कापूर पूर्णपणे जळल्यावरती कापूर जळतो. कापूर लवंगाची जी राख असेल ती पाण्यात मिसळून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आत बाहेर दोन्ही बाजूंनी शिंपडायचं आहे किंवा ती राख फुंकर मारायची आहे किंवा मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडणार त्यासाठी ती राख थोडे पाण्यात मिसळा आणि शिंपडा. तर किती वाजता पाण्यात टाकायचं आहे? तर हा उपाय तुम्ही मंगळवारी सकाळी करा आणि शिंपडायचं कधी तर बुधवारी सकाळी. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हा उपाय केल्याने शत्रू असेल तर तोही शांत होईल, त्यांच्यापासून मुक्ती मिळेल. तुम्ही हा मंगळवारी संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. तुमच्या शत्रूंनी कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून मुक्ती मिळेल. कितीही प्रयत्न केला तरी ते तुमचे काही नुकसान करू शकणार नाहीत, हे समजून घ्या. तुमच्या घरातून वाईट नजरही लगेच दूर होते. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही संकटमोचन हनुमानजींचा कोणताही उपाय कराल तेव्हा ते तुमच्या घरी कधीही संकट किंवा अशा गोष्टी येऊ देत नाहीत, कारण ते कलियुगाचे देवता आहेत.
हनुमानजी आणि जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही गमावले असेल, आज मला साथ देणारे कोणीच नाही असे वाटते, तेव्हा संकटमोचन हनुमानजींची खऱ्या भक्तिभावाने पूजा करा आणि मग तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे दुःख कसे दूर होते ते पहा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला नेहमीच लाभतो. कापूरचा हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी तुमच्या घरात अवश्य करून पहा. तसेच संकटमोचन हनुमानजींना लाल फूल अर्पण करा. याचा अर्थ जर तुम्ही त्याला लाल फूल अर्पण केले तर तुमची जी काही इच्छा असेल ते लवकरात लवकर ते पूर्ण करतील. तर भक्तांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण कापूरशी संबंधित काही खास छोटे पण चमत्कारिक सोपे उपाय जाणून घेणार आहोत, ज्याचा अवलंब करून आपण आपल्या जीवनातून शत्रूपासून मुक्त होऊ शकतो. हा पहिला सोपा उपाय आहे रोज कापूर जाळणे. हा एक सोपा पण प्रभावी उपाय आहे. रोज सकाळ संध्याकाळ घरी कापूर जाळावा. जाळताना ओम नमः शिवाय, ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय नकारात्मक शक्ती दूर करण्यास आणि शत्रूचा प्रभाव दूर करण्यास मदत करतो. आणखीन एक सोपा उपाय म्हणजे कापूर आणि लवंगा. एका पितळेची वाटी घ्या आणि त्यात कापूरचे 2 तुकडे आणि 3 लवंग घ्या. नंतर ते जाळून हनुमानजींसमोर ठेवा आणि ओम हनुमंते नमः या मंत्रांचा 108 वेळा जप करा. हा उपाय मंगळवार आणि शनिवारी करा. या उपायाने शत्रूने पाठवलेली कोणतीही तांत्रिक क्रिया किंवा वाईट नजर नाहीशी होते. तिसरा सोपा उपाय म्हणजे कापूर आणि काळे तीळ वापरणे. हे कसे करायचं? सर्वप्रथम कापूर आणि काळे तीळ मातीच्या दिव्यामध्ये ठेवा आणि ते दिवा लावा. त्यानंतर ते तुमच्या घराच्या मुख्य दारावर ठेवा. ओम क्लीम काली कल्याणाय नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय शत्रूचे वाईट हेतू निष्फळ करतो. चौथा उपाय म्हणजे कापूर आणि तुरटी समान प्रमाणात मिसळून घराच्या चारही कोपऱ्यात ठेवा आणि या उपायाने निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि तुमच्या घरातील शत्रू नष्ट होतील. पाचवा सोपा उपाय आहे रात्री कापूर कसा वापरायचा ते पहा. सर्वात आधी रात्री झोपण्यापूर्वी घरातील मंदिरात कापूर जाळला पाहिजे. तसेच ओम हरी श्रीं क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्रांचा जप करा. मंत्र आणि कापूर यांचे हे मिश्रण शत्रूंना शांत करते आणि त्यांची वाईट विचारसरणी दूर करते. पुढे खास तांत्रिक सोपा उपाय आहे हनुमानजींसमोर कापूर कसा जाळायचा. सर्वप्रथम कोणत्याही मंगळवार किंवा शनिवारी हनुमानजींसमोर कापूर जाळावा. त्यानंतर ओम हनुमंते रुद्रात्मकाय हुं फट स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करा. हा उपाय शत्रूंचा मानसिक आणि शारीरिक प्रभाव कमकुवत करतो. पुढचा सोपा उपाय म्हणजे कापूर आणि लाल कपडा कसा वापरायचा ते पहा. सर्वप्रथम लाल रंगाचे कापड घ्या, त्यात कापूरचे तुकडे भरा. नंतर उजव्या हाताने ते फिरवा आणि शत्रूच्या नावाचा जप करताना वाहत्या पाण्यात सोडून द्या.
या उपायाने शत्रूंची ऊर्जा नाहीशी होते आणि तुमची सुरक्षा होते. पुढे सोपा उपाय आहे कापूर तावीज कसा बनवायचा. सर्वप्रथम कापूर बारीक करून चिमूटभर घ्या, काळे तीळ घ्या आणि चांदीच्या छोट्या तावीजमध्ये ते एकत्र भरा. नंतर तुम्ही ते लाल धाग्यात बांधले आणि ते तुमच्या गळ्यात किंवा उजव्या हातात घातले तर ते तावीज तुमचे सर्व प्रकारच्या नकारात्मकतेपासून आणि शत्रूंच्या अडथळ्यांपासून संरक्षण करते, रक्षण करते. पुढे सोपा उपाय आहे कापूर आणि लिंबाचा उपाय कसा बनवायचा. सर्वप्रथम लिंबाचे 4 भाग करा, त्यात कापूरचे छोटे तुकडे टाका. नंतर आपल्या शत्रूचे नाव घेऊन ते एका निर्जन ठिकाणी फेकून द्या. हा उपाय शत्रूची नकारात्मक थांबवण्यास आणि त्यांच्या वाईट विचारांना तटस्थ करण्यास मदत करतो. भक्तांनो, कापूर जाळण्याचे चमत्कारी आध्यात्मिक वैज्ञानिक फायदे जाणून घेऊया. जसे कापूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते, त्याला सकारात्मक ऊर्जा म्हणतात. कापूर वाईट नजर आणि शत्रूंच्या तंत्रमंत्रांपासून रक्षण करतो. कापूर मानसिक शांती आणि आध्यात्मिक शांती वाढवते. शत्रूपासून मुक्त होण्यास आणि आपल्या जीवनात शांती आणण्यास मदत करतो. भक्तांनो, हे सर्व उपाय करत असताना काही खबरदारी आणि सल्ले आहेत जे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ, कापूर उपाय करताना वापरताना पूर्ण भक्ती आणि विश्वास ठेवा. खबरदारी आहे, पूजास्थान स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवा. पुढे सावधगिरी आहे, उपाय करण्यापूर्वी स्नान करून स्वतःला शुद्ध करा. खबरदारी आहे, कोणताही उपाय करताना शत्रूचे नाव पुन्हा पुन्हा मनात ठेवा, पण इतरांसमोर बोलू नका. जर उपाय स्पष्ट पटत नसेल तर अनुभवी व्यक्तींची किंवा पंडिताची मदत घ्या. शत्रूपासून मुक्त होण्यासाठी कापूरचे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. हे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा पसरवते आणि शत्रूंच्या वाईट प्रभावापासून तुमचे रक्षण करते. हे उपाय नियमितपणे केल्याने शत्रूच्या अडथळ्यांपासून मुक्ती तर मिळतेच, शिवाय मानसिक शांती आणि आत्मविश्वासही वाढतो. भक्तांनो, तुम्हाला यासोबत काही समजले नसेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून स्वामी महाराजांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. भेटू पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.